प्रभुजी नाव किनारे लगा दो, प्रभुजी नाव किनारे लगा दो,
नमस्कार, तुम्ही पाहू शकता रस्ता नसल्यामुळे आम्हाला हँडबोट म्हणजे हाताने जे हे करतात ते आम्ही बोटीमध्ये छोट्या पंटामध्ये बसलेलो आहे.
मी निघलो पाहिजे.
हे हरिभक्त पारायण वैभव महाराज
प्रभुजी नाव किनारे लगा दो.
हे पाठीमागं आमच्या परिक्रमावासी बसलेले आहेत. रस्ता नाही आहे.
महाराज म्हणा ते प्रभुजी नाव किनारे
आता आम्ही या छोट्याशा बोटीने निघालेलो आहे.
नाव किनारे लगाओ प्रभु जी नाव किनारे.
एक वीस वीस रुपये तिकीट घेतात. हे सर्व परिक्रमावासी आता रस्ता नसल्यामुळे ब्रिजचं काम चालू आहे, समोर पाहू शकता. तीन वर्ष झालं असंच पेंडिंग पडलंय. आता
गजर सडून
गज पण त्याच्यात सडलेले दिसतात, मला असा अंदाज दिसतोय.
अंदाज नाही आहे.
बघूया, चला बघूया पुढल्या व्हिडिओमध्ये.
तिकडचं कोण.